Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वाशिम येथील चियाला बांगला देशात व ऑस्ट्रेलियात चांगली मागणी. वाशिम येथील चियाला बांगला देशात व ऑस्ट्रेलियात चांगली मागणी असल्याने शेतकरी वर्गाचे चांगले दिवस येतील. नीमच एम पी येथील चिया एक्सपोर्ट कंपनीचे डायरेक्टर चिराग जैन व वाशिम येथील खरेदीदार ओम कृषी एजन्सीचे ओम भाऊ वालोकार यांनी आज वाशिमच्या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम यांची भेट घेऊन जिल्हाधिकारी मॅडम यांचे सहकार्य मिळाले तर वाशिम जिल्ह्यातील संपूर्ण चिया रुपये बारा हजार पाचशे ते चौदा हजार पाचशे प्रति क्विंटल दराने खरेदी करू, असे आश्वासन चिया एक्सपोर्ट कंपनीचे डायरेक्टर चिराग जैन यांनी भुवनेश्वरी मॅडम यांना दिले आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकरी राजाला चिया विक्री करण्याकरिता काही अडचण जाणार नाही. तसेच भाव चांगले असल्याने शेतकरी राजाची थोडीफार आर्थिक अडचणसुद्धा निश्चितच दूर होईल. चिया एक्सपोर्ट बाबत कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम यांच्यासोबत चर्चा करताना चिराग जैन नीमच तसेच ओम भाऊ वलोकार यांना आश्वासन दिले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.